हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आता माझं सकाळ सकाळचं रुटीन आहे, मॉर्निंग रुटीन आज मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. आणि आता ना सकाळचे साडेपाच वाजले होते आणि असं तर ना मी पाचलाच उठली होती. तर म्हटलं चला थोडा वेळ आराम, म्हणजे उठून बसली. त्याच्यानंतर आता म्हटलं चला लागूया कामाला. आणि आता साडेपाच झाले होते आणि आज ना अर्णव स्कूलला जाणार होता खूप दिवसातून, कारण मला वाटतं वीस वीस दिवस तरी घरात असेलच तो. आणि आज ना त्यासाठी खूप छान असा आणि खास दिवस होता, कारण आता तो सिक्स क्लासमध्ये चालला आहे. त्यासाठी थोडं म्हणजे नवीन होतं, मॅम वेगळी होती, क्लास वेगळा होता. तर अर्णव खूप एक्सायटिंग होता. नवीन बुक, नवीन नोटबुक, सगळं व्यवस्थित पॅक केलं होतं. आणि कसं नवीन पहिल्यांदा स्कूलला निघालं ना, थोडं मुलांना एक्सायटिंग असते. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्हाला पण छान वाटायचं, कारण थोडंसं वेगळं फिलिंग होतं. आणि आता नवीन क्लासमध्ये पण जायचं, त्यामुळं थोडं छान वाटतं मुलांना. आणि तो तर माझ्या आधीच उठला होता आणि मी पाच वाजता गजर लावला, तो ऐकल्यानंतर लगेच उठून बसला. म्हटला मम्मा उठ लवकर, मला वेळ होईल वेळ होईल. आणि आता ना स्कूलचं टाईम थोडं लवकर केलं होतं, थंडीमध्ये थंडी असल्यामुळं ना स्कूलचं टाईम लेट होतं, पण आता थोडीशी गरमी सुरू आहे त्यामुळं टायमिंग थोडं लेट केलं होतं. पण अजून सकाळ सकाळी ना जम्मूमध्ये थंडी वाजते. आता एवढ्या लवकर मी सकाळी उठली होती तर असं थंड असं वारं येत होतं खिडकीमधून, तर स्वेटर वगैरे घातलं होतं. तर म्हटलं चला थोडी हलकी फुलकी थंडी आहेच. आणि आता छान इथं ना मला आज आलू पराठे बनवायचे होते, तर चला म्हटलं पहिलं बटाटे वगैरे कुकरला लावून घेऊया. आणि अर्णवचं पण चालू होतं, मी त्याला काही उठवला नव्हता, म्हणजे त्याला म्हटलं थोडा वेळ थांब, अजून पाणी वगैरे गरम व्हायचं आहे, त्याच्यानंतर तू उठ, मी पाणी वगैरे गरम झाल्यानंतर सांगते. आणि ना इथं आता जम्मूमध्ये पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे, तर पाणी मला आता इथं पातेल्यामध्ये वगैरे ठेवायला पाहिजे. चला तर मग आता इथं ना एका साईडला मी आलू म्हणजे बटाटो वगैरे आपले उकडायला ठेवले होते. आणि त्याच्यानंतर म्हटलं चला लगेच कणिक मळून घेते, कारण आलू पराठे बनवायचे आहे तर कणिक वगैरे पाहिजे. आणि तोपर्यंत बटाटे वगैरे शिजतील, आपली कणिक पण भिजून होईल, बाकीची कामं पण आहेत. आणि अर्णवला ना अशी खूप एक्सायटिंग झाली होती की मम्मा मी कधी स्कूलला जाणार. आणि तुला ना दोन तीन दिवस झालं जसे बुकला कवर वगैरे लावले, सगळं बॅग वगैरे पॅक केली, नवीन पेन आणला होता, तर थोडं त्याला म्हणजे नाही का एक्सायटिंग झाली होती की मम्मा मी कधी जाणार. आणि छान वाटतं मुलांना. आणि आता इथं चला कणिक वगैरे मळून घेते. चला तर मग आवरूया आणि नंतर बोलते तुमच्याशी.
आणि चला आता कणिक वगैरे मळून झाली आणि बटाटे वगैरे शिट्ट्या पण देऊन झाल्या होत्या. तर म्हटलं चला थोडं पाणी वगैरे पिते आणि माझं पण आवरून घेते तोपर्यंत. आणि उठल्या उठल्या ना पाणी पिणं मला म्हणजे आवडतं पिण्यासाठी, पण आज थोडी गडबड होती त्यामुळं म्हटलं चला नंतर पाणी पिते. आणि आधी कुकर वगैरे लावून घेतला, कणिक वगैरे मळून घेतली, त्याच्यानंतर झाडू वगैरे मारून घेतो किचनमधला हे सगळं. आणि आता कृणाल वगैरे झोपला त्यामुळे बेडरूममध्ये वगैरे झाडू मारता येणार नाही, तरी पण हलका फुलका सकाळ सकाळचा ना जास्त असा नाही का डीप झाडू मारता येत नाही, जसं आहे ना थोडा हलका फुलकाच होतोय झाडू, पण झाडू मारलं तर सकाळ सकाळ थोडं फ्रेश फील होतं. आणि आता आपले बटाटे वगैरे थंड होतील, कणिक वगैरे पण छान भिजेल, तोपर्यंत म्हटलं ही बाकीची सगळी कामं आवरतो, झाडू वगैरे मारून घेतो सगळीकडं. आणि आता इथं कृणाल झोपला आहे त्यामुळे मी लाईट नव्हती लावली, तर चला आता पटपट सगळीकडे झाडू मारून घेते आणि नंतर बोलते. आणि त्याच्यानंतर आता म्हटलं चला दूध वगैरे गरम करून घेते. आणि आता एका साईडला दूध वगैरे गरम करायला ठेवलं होतं. आणि आता ना मला आलू पराठे बनवायचे आहे, त्याच्यामध्ये मिरची आणि लसूण आणि आलं आहे ना ते मी मिक्सरला बारीक करून घेतो. छान असं बारीक करून घेतलं ना त्याच्यानंतर आपलं जे आलू पराठ्याचं बेटर आहे ना त्याच्यामध्ये टाकायला पाहिजे होतं मला. तर चला तर आता हे सगळं मी मिक्सरला छान बारीक करून घेते. त्याच्यानंतर जे आलू आहेत ना त्यांना म्हणजे असं बारीक करून घ्यायला पाहिजे. नंतर कढईमध्ये त्याला थोडंसं तडका देते आणि म्हणजे नाही तडका दिला तरी पण चालतं, पण ती मिरची आहे ना ती जास्त तिखट लागेल त्यामुळे थोडीशी तेलामध्ये फ्राय करीन मिरची, आलं, लसूणाची पेस्ट. आणि त्याच्यानंतर हे बटाटे आहेत ना ते पण छान त्याच्यामध्ये टाकून परतून घेईन आणि मग आपलं म्हणजे बेटर आहे ते एकदम टेस्टी बनते. चला तर मग आता पटपट मी सगळं करून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी. आणि आता बटाटे वगैरे सोलून झाले, त्याच्यानंतर चला म्हटलं थोडीशी ती बटाट्याची भाजी आहे ना ती छान अशी परतून घेऊया. थोडंसं तेल टाकायचं, जास्त काही तेल नाही वापरायचं, थोडंसं तेल टाकायचं, त्याच्यामध्ये आपलं लसूण, आलं आणि जी मिरचीचं आपण बारीक पेस्ट बनवली होती ना ती टाकून घ्यायची. थोडंसं धना पावडर, हळद वगैरे टाकायची आणि आपले बटाटे आहेत ना ते क्रश करून असे टाकायचे. आणि हे बटाटे आहेत ना ते म्हणजे लगेचच शिजत आहेत, जरी दोन तीन शिट्ट्या दिल्या तरी पण लगेच ते एकदम मऊसूत होत आहेत. त्यामुळे काही खिसणीनं वगैरे खिसायची गरज नाही, हातानंच असे क्रश केलं तर होऊन जात आहेत.
तर मी तसेच मग केले आणि त्याला थोडंसं ना असं परतून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ वगैरे टाकायचं. आणि अर्णवला, कृणालला आणि फौजींना पण आलू पराठे खूपच आवडतात. तर जास्त करून ना मी आलू पराठे करतो, हेल्दी पण आहे आणि टेस्टी पण बनतं आणि मुलांचं कसं पोट भरतं. तर म्हटलं चला, आणि मला सकाळ सकाळी जास्त काही सुचत नाही नाही का चपाती भाजी असं बनवण्यासाठी, तर हे मला थोडं सोपं वाटतं. तर आता चला पुढं पुढं चपाती भाजी पण देणार आहे त्याला मी, कारण आता मोठ्या क्लासला गेला आहे तर थोडं चपाती भाजी खायला शिकलं पाहिजे. तो घरामध्ये ना चपाती भाजी खाऊन घेतोय, पण त्याला टिफिनला काय माहिती काय होतं, चपाती भाजी देऊ नको म्हणतो, मम्मा आलू पराठे दे, डोसा, इडली, आप्पे ह्या सगळ्या गोष्टी. पण रोज रोज ना ह्या सगळ्या गोष्टी नाही होत, कधी कधी चपाती भाजी पण द्यायला पाहिजे. तर आता मी थोडं थोडं त्याला सवय लावणार आहे चपाती भाजी करून म्हणजे द्यायला. तर आता चला आपलं ते बेटर आहे थोडंसं थंड झालं होतं, तर आता पटपट पराठे वगैरे बनवून घेते, कारण वेळ होतोय. आणि आज पहिला दिवस होता तर गाडीचं टायमिंग पण माहीत नव्हतं फिक्स. असे म्हणत होतात की सातपर्यंत येईल, कोण म्हणत होतं पावणे सातला येईल. आणि आज ना आवरता आवरता मला खूपच वेळ होत होता, कारण बरेच दिवस झालं एवढ्या लवकर उठून आवरायचं थोडंसं सवय मोडली होती. तर आज ना मला खूपच म्हणजे नाही का धावपळ पण झाली, तारंबळ उठल्यासारखं झालं होतं. तर आता त्याला उठवलं, त्याचं तेव्हा आवरत होता एका साईडला, तोपर्यंत मी म्हटलं गरम गरम पराठे बनवून घेते आणि सगळे म्हणजे पराठे बनवून झाले की मग तुला नाश्ता वगैरे करायला देईन. तर आता इथं बघा चाललंय माझं पटपट आवरायचं. आणि छान आता त्याला मी ना पराठा वगैरे खाण्यासाठी देतो आणि त्याला फक्त दूध वगैरे मी देत नाही, काही पण नाश्ता असून दे थोडासा त्याला मी देतो सकाळ सकाळी, कारण नुसतं दूध वगैरे पिलं ना असं पोटामध्ये गॅस बनल्यासारखं होतं आणि त्याला मग दिवसभर पोट जाम जाम असं वाटतं. मग थोडंसं हे म्हणजे काही पण असून दे, पराठा असून दे, इडली डोसा हे सगळं मी देते, त्याच्यानंतर दूध पण देते थोडंसं. तर चला आता त्याला मी पटपट आवरते, त्याचा डबा वगैरे पण पॅक करायचा आहे आणि त्याला खाण्यासाठी पण द्यायचा आहे. तर चला आवरते आणि नंतर बोलते तुमच्याशी. आणि त्याच्यानंतर आता इथं अर्णवला प्लेट देत होती, त्याला आलू पराठा दिला, त्याच्यावर थोडासा सॉस दिला. सकाळ सकाळी दही नको म्हटलं, कारण दूध वगैरे पण घेणार आहे, तर दही आणि दूध असं नको म्हटलं. आणि आता इथं त्याला नाश्ता वगैरे देऊन आलो, त्याच्यानंतर त्याचा टिफिन वगैरे लगेच पॅक करून घेतला. थोडंसं दही दिलं होतं आणि पराठे दिले होते. आणि त्याच्यानंतर त्याला मी म्हटलं फ्रूट वगैरे पण घेऊन जा, आता गरमी सुरू झाली आहे तर फ्रूटला काही प्रॉब्लेम नाही. आणि त्याच्या आधी ना थंडी होती, थंडीमध्ये फ्रूट वगैरे दिलं की लगेच सर्दी खोकला होत होता.
त्यामुळे फ्रूट जास्त देतच नव्हते मी. तर आता थोडी गरमी आहे आणि दिवसा थोडी गरमी छानच आहे, तर म्हटलं चला थोडे फ्रूट घेऊन जा. तर त्याला मी आज ॲपल कट करून दिलं होतं छोट्याशा डब्यामध्ये.
चला आता अर्णवचं थोडंफार आवरलं आहे, त्याचा टिफिन बॉटल वगैरे सगळं भरलं. अजून तर थोडं टाईम आहे, दहा पंधरा मिनटं, तोपर्यंत मी म्हटलं थोडं वॉकिंग करून येते. आज काही जास्त नाही, थोडंसं जाऊन येते, कारण आता वेळ पण झाला आहे. आणि चला जाऊया. अर्णवला इथं नाश्ता दिला आहे करायला, बसलाय नाश्ता करत आणि लाईट नाही लावली, कृणाल झोपलाय त्यामुळं. चला तर आता मी जाऊन येतो पटपट थोडंसं वॉकिंग करून. बाळा शूज घाल, डबा बॉटल भर, तोपर्यंत मी आलोच. तर ॲपल दिले थोडंसं फ्रूट, ठीक आहे, आणि पाणी वगैरे ठेव. तर चला जाऊया. तेव्हा आवरला आता त्याचं, जास्त काही नाही, बॉटल डबा ठेवायचा आणि शूज घालायचे, कपडे वगैरे घातले, सगळं रेडी केले मी त्याला. चला तर आता जाऊया पटपट.
आणि चला तर आता जाऊया आपण वॉकिंगला. आणि आता इथं मी आले होते वॉकिंग करण्यासाठी आणि आज व्हिडिओ ना अशा प्रकारे बनवला, कारण स सकाळ सकाळी रस्त्यावर खूप अशी गर्दी होती, तर व्हिडिओ बनवायला कम्फर्टेबल वाटत नाही. तर आणि असं तर व्हिडिओ एवढा अलाउड पण नाही रस्त्यावरती, तर मी म्हटलं चला आपला व्हिडिओ पण होईल आणि जास्त कुणाला प्रॉब्लेम पण येणार नाही. चला तर आता पटपट घरी पण जाऊया, कारण अर्णवला स्कूलला जायचं होतं, कुणाला एकटा होता घरामध्ये. आणि आज जास्त काही वॉकिंग झालं नाही, लवकरच घरी आले होते. आणि घरी आलं बघितलं तर अर्णवची नाही तर देवपूजा चालू होती बघा, कारण त्याला आज विसरला तो, आधी नाश्ता केला नंतर देवपूजा, त्याला वाईट वाटलं. म्हटलं चल बा काही हरकत नाही, कधी कधी होत राहतं असं. चालली होती त्याची देवपूजा. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Okay bye, जय महाराष्ट्र.